चाकणकरांवर बोलाल तर कारवाई तर होणार असा संदेश अजितदादांच्या पक्षाला द्यायचा आहे का, हा प्रश्न आता उपस्थित राहतोय. रुपाली ठोंबरे पाटील ठरल्या अजितदादांच्या पक्षाच्या प्रवक्त्या, पण रुपाली ठोंबरे ताईंना एवढं पण कळलं नाही, चाकणकर जर आयोगात नीट काम करत नसतील तर तरी देखील त्यांच्यावर काही बोललं नाही पाहिजे, कारण रुपाली चाकणकर हे आयोगाच्या अध्यक्ष असल्या तरी ते राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि अजितदादांनीच त्यांना हे पद दिलंय. आपल्याच पक्षातील जर माणूस नीट काम करत नाही तर त्याचा आवाज तुम्ही कशाला उठवता? सांगा आता, कारणे द्या. तुमच्यावर अजित पवारांच्या पक्षाने कारवाई का करू नये? द्या कारणे. आता रुपाली ठोंबरे पाटील यांना सात दिवसात याच याचं कारण जे आहे ते द्यायलाच लागेल, कारण अजितदादांच्या पक्षाने एक नोटीस त्यांना पाठवली. ही नोटीस नेमकी काय आहे आणि या नोटीसमुळे रुपाली ठोंबरे पाटील हे त्यांच्याच पक्षात अडचणीत आल्यात असं का म्हटलं जात आहे? जर अडचणीत आल्या तर त्यांना दादांचा पक्ष सोडायला लागणार का आणि मग ते कोणत्या पक्षात जाऊ शकतात, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर रुपाली ठोंबरे पाटील यांनी बारा तासापूर्वी एक पोस्ट सोशल मीडियावर केले, ज्यातून कळतंय ठोंबरे यांना कारणे द्या नोटीस आलेली आहे. या नोटिशीचा फोटो टाकत पाटील म्हणतात, सात नोव्हेंबरच्या रात्री पक्षाकडून जगातील महिलांना न्याय देणाऱ्या महिला आयोगाच्या अध्यक्षाबद्दल केलेलं जे वक्तव्य आहे त्याविषयी खुलासा मागण्यात आलेला आहे. खरं तर खुलासा देण्याची वेळ सात दिवस अत्यंत कमी देण्यात आलेली आहे. मी वैयक्तिक हितसंबंध ते हगवणे प्रकरण ते आमच्या भगिनी कैलासवासी डॉक्टर संपदा मुंडेंच्या चारित्र्य हनन प्रकरणापर्यंतचा सविस्तर खुलासा देईल, पण ज्यांनी मयत भगिनीचे चारित्र्य हनन केले त्याच्याविषयी खरं तर काय खुलासा द्यावा असा प्रश्न देखील पाटील यांनी नंतर उपस्थित केला. आता जसं की आपल्याला माहिती आहे, ठोंबरे पाटील यांनी गेल्या काही दिवसात चाकणकर यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केली. फलटणच्या डॉक्टरांचं प्रकरण सांगताना तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवल्याने रुपाली पाटील आक्रमक झाल्या आणि आंदोलन करून चाकणकरांच्या विरोधात त्यांनी राळ काढला. आता यापूर्वी देखील चाकणकरांच्या विरोधात त्यांनी अनेक आंदोलनं केली आहेत, तक्रार दाखल केलेली आहे, नाराजी व्यक्त अजितदादांकडे त्यांनी सातत्याने केलेली आहे. आता म्हणूनच त्यांना पक्षाची नोटीस आली असून या नोटीसीमध्ये म्हटलंय, आपणास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश प्रवक्तेपदाची जबाबदारी दिली असताना आपण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष व पक्षाच्या महिलाध्यक्षा यांच्याबाबत प्रसार माध्यमांमध्ये केलेले वक्तव्य हे पक्षशिस्त भंग करणार आहे.
म्हणून आपल्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये याचा खुलासा प्रदेश कार्यालयाकडे सात दिवसांच्या आत करावा, अन्यथा आपल्या विरुद्ध योग्य ती पुढील कार्य कार्यवाहीसाठी एक तुम्ही प्रिपेअर राहा. आता त्यांनी ही नोटीस सोशल मीडियावर टाकल्यानंतर रुपाली पाटील यांच्या समर्थकांनी कॉमेंट्समध्ये म्हटलंय, एन सी पी पक्षाचा राजीनामा द्या आणि आता योगायोगाने ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, लगेचच परत मनसे जॉईन करणे ही खूप मोठी संधी आहे. अजून एक समर्थक म्हणतो कमेंटमध्ये, रुपालीताई तुम्हाला सांगण्या इतपत आम्ही मोठे नाही, पण एकनाथ शिंदे साहेबांसोबत काम करा. एकनाथ शिंदे साहेबांचे काम आपण पाहत आहात. सर्वसामान्य जनतेला न्याय, लाडक्या बहिणींना न्याय म्हणून एकनाथ शिंदे साहेबांसोबत सामील व्हावे. सोबत काही समर्थक उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्यांच्या शिवसेनेत जा असं देखील म्हणतायत. पण विश्लेषकांच्या मते ठोंबरे पाटील हे अगोदर मनसे या पक्षात होते, त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पुण्यातील प्रमुख महिला नेत्यांपैकी त्या असल्याने त्या माजी नगरसेविका देखील होत्या आणि पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्ष देखील होत्या. त्यांनी मनसे सोडली आणि त्यानंतर लगेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एनसीपी मध्ये प्रवेश केला. हा निर्णय पुणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर घेतला गेला, ज्यामुळे मनसेला मोठा धक्का बसला होता. पक्षात वाढती गटबाजी आणि अंतर्गत राजकारणाला वैतागून हा निर्णय त्यांनी घेतला. त्यांनी राजीनामा पत्रात पक्षात घुसमट झाल्यानेच जय महाराष्ट्र करत असल्याचे नमूद केलं होतं. हा निर्णय राजकीय वर्तुळात जोरदार चर्चेत राहिला, कारण रुपाली पाटील यांना मनसेत बुलंद तोफ आणि फायर ब्रँड नेत्याची ओळख होती. पक्षात धाडसी आंदोलने करून त्या प्रसिद्ध झाल्या होत्या. आता देखील दोन बंधू एकत्र आल्याने पुण्यात घर वापसी होऊ शकते अशी चर्चा आहे आणि विश्लेषक देखील एक तशी शंका उपस्थित करतात. मात्र यात जर रुपाली ठोंबरे पाटील यांना कोणत्या पक्षात जाऊन फायदा होऊ शकतो तर तो म्हणजे शिंदे शिवसेना पक्ष. कारण पुण्यात ज्याप्रमाणे अजितदादांचा आणि भाजपच्या पक्षाचा शिंदे सेनेसोबत एक संघर्ष सुरू आहे, त्यानुसार प्रत्येक जण महायुतीत पक्षातील महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या आपल्या पक्षात आघाडीवर घेण्यात आहेत. कारण की प्रत्येकाला आपापल्या पक्षात हवे. जर भाजपमधून कोण फुटतोय तर शिंदे सेना घेण्यात इच्छुक आहे, शिंदे सेनेतून कोण फुटतोय तर त्याला भाजप इच्छुक आहे घेण्यामध्ये आणि अजितदादांची राष्ट्रवादी देखील त्यामध्ये आघाडीवर आहे. महायुतीत शिंदे सेना ज्याप्रमाणे धंगेकर यांना फ्री हँड देते त्यानुसार रुपाली पाटील यांना पण संधी मिळू शकते. शिवाय शिंदे सेनेकडे फायर ब्रँड असं महिला नेतृत्व पुण्यात तरी नाहीये. नीलम गोऱ्हे असले तरी प्रवक्ता म्हणून जी आक्रमकता ठोंबरे पाटील यांच्याकडे आहे ती पक्षाला जास्त फायदेशीर ठरू शकते आणि शिंदे सेना हा सत्तेतला पक्ष असल्याने win win situation Thombare Patil यांच्याकडे तयार होते. आता देखील महत्त्वाची घडामोड म्हणजे रुपाली पाटील हे पक्षाच्या नोटीस नंतर अजित पवार यांच्या भेटीला गेले आहेत. तिकडे त्यांचं काय बोलणं होतं यावर लक्ष असेलच, परंतु जेव्हापासून चाकणकर यांच्याबद्दल ठोंबरे पाटील बोलतायत त्यानंतर आज नोटीस आली आहे. मात्र सोबतच रुपाली पाटील यांना अडचणीत आणणारी अजून एक घडामोड घडली आहे.
माधवी खंडाळकर म्हणून एक महिला आहे ज्या आज अजित पवार यांच्या भेटीसाठी पोहोचल्या. खंडाळकर यांच्याबाबत सांगायचं झालं तर त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला ज्यात ते भरपूर जखमी झाल्या होत्या आणि हा व्हिडिओ समोर आल्यानंतर ही सगळी मारहाण रुपाली पाटील यांच्या बहिणींकडून आणि स्वतः रुपाली पाटील यात सामील असल्याचं म्हटलं गेलं, तसे आरोप झाले. मात्र खंडाळकर यांनी नंतर या आरोपांवरून युटर्न घेतलेला, पण आता पुन्हा खंडाळकर सेम प्रकरणावरून अजित पवार यांच्याकडे गेलेत. आता पुन्हा अजितदादा यांच्याकडे जाण्याचं टायमिंग, खंडाळकर यांचं टायमिंग, पुन्हा त्यात आलेली नोटीस, या सगळ्याचं टायमिंग पाहता पुन्हा भुवया उंचावत आहेत, कारण सदर खंडाळकर प्रकरण तर सात ते आठ दिवसांपूर्वीच आहे. म्हणून तुम्हाला काय वाटतं, रुपाली ठोंबरे पाटील ज्याप्रमाणे अडचणीत येत आहेत त्यानुसार त्यांनी आता पक्ष बदलला पाहिजे का? त्यांना जो मुद्दा, जी आक्रमकता मांडायची आहे ती त्यांना शिंदे सेनेत मिळू शकते का, की ते पुन्हा मनसेत जाऊन घर वापसी करतील? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.